मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी e-KYC करण्यासाठी 18 नोव्हेंबर 2025 ही अंतिम तारीख देण्यात आलेली आहे. अशामध्ये ज्या लाडक्या बहिणींची e-KYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्यांनी लवकरात लवकर 18 नोव्हेंबर 2025च्या अगोदर e-KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. परंतु आता e-KYC करत असताना लाडक्या बहिणींना OTPचा प्रॉब्लेम येत आहे. अशामध्ये लाडक्या बहिणींच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती OTP जर पाठवला जात आहे, परंतु त्यांना OTP येत नाही. वारंवार प्रयत्न करूनही वेबसाईटवर त्यांना OTP send केल्याचे दाखवले जाते, स्क्रीन दाखवली जाते, परंतु त्यांच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर OTP येत नाही. तर याचं काय सोल्युशन आहे? किंवा ज्या लाडक्या बहिणींना OTP येतो परंतु OTP टाकल्यानंतर इनव्हॅलिड OTP दाखवला जातो, याचं काय सोल्युशन आहे? यासंबंधीचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. e-KYC प्रक्रिया कशी पूर्ण करायची याचाही व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. परंतु ज्यांना OTPचा प्रॉब्लेम येत आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या OTPचं सोल्युशन मिळून जाईल. चला तर मग पाहूयात की OTPचा काय प्रॉब्लेम येत आहे आणि त्याचं सोल्युशन काय आहे. सर्वात अगोदर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची eKYCची वेबसाईट ओपन करायची आहे. यामध्ये तुम्हाला अशी स्क्रीन दाखवली जाईल, असे ऑप्शन दाखवले जाईल. जर तुम्ही मोबाईलवर ट्राय करत असाल तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, वेबसाईटला डेस्कटॉप मोडमध्ये ओपन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथं 3 डॉट दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून खाली इथं डेस्कटॉप साईडला तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. यामुळे काय होईल, तुमची जी वेबसाईट आहे ती तुमच्या डेस्कटॉपमध्ये म्हणजे लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरमध्ये कशी ओपन केली जाते त्याच प्रकारे तुमच्या मोबाईलवरही ओपन केली जाईल. डेस्कटॉप मोडमध्ये ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला लाभार्थी महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि खाली येऊन तुम्हाला याला मी सहमत आहे यावरती क्लिक करून OTP पाठवा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण लाभार्थी महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकलेला आहे, कॅप्चा टाकलेला आहे आणि OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक केलेला आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता OTP send इथं दाखवत आहे. त्यानंतर OTP आधार लिंक्ड मोबाईल क्रमांकावर पाठवला आहे असं दाखवत आहे आणि इथं तुम्हाला टायमिंग दाखवत आहे. आता या महिलेचा वारंवार ट्राय करूनही तुम्हाला असंच दाखवणार आहे, परंतु या महिलेला कधीही त्याच्या मोबाईल नंबरवर OTP आलेला नाही. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही वारंवार प्रयत्न करूनही जर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येत नसेल तर तुम्हाला सर्वप्रथम काय चेक करायचं आहे की त्या महिलेच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही, हे सर्वप्रथम चेक करायचं आहे. आणि 2 नंबरला हे चेक करायचं आहे की कोणता मोबाईल नंबर लिंक आहे त्याच मोबाईल नंबरवर OTP पाठवला जातो, हे तुम्हाला चेक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला .uidai.gov.in ही वेबसाईट ओपन करायची आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथं चेक आधार व्हॅलिडिटी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर त्या महिलेचा आधार कार्ड क्रमांक इथं टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकून तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेलं आहे. महिलेचं आधार कार्ड आहे, राज्य दाखवणार आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता मोबाईल not mapped दाखवत आहे, म्हणजे या महिलेच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे. तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर वारंवार प्रयत्न केला, OTP पाठवला असं जरी दाखवत असेल तरीही या महिलेच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, त्यामुळं इथं तुमची परेशानी होऊ शकते. त्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर ज्या लाडक्या बहिणीची KYC करायची आहे त्यांचं आधार व्हॅलिडिटी स्टेटस याद्वारे तुम्हाला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे चेक करावे लागेल. आता या महिलेला आधार सेंटरवरती जाऊन आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक करावा लागेल आणि त्यानंतरच e-KYC करावी लागेल. तर हा होता याचं सोल्युशन की तुम्हाला सर्वात प्रथम चेक करायचं आहे की त्या आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक आहे का नाही. जर नसेल तर जवळच्या आधार सेंटरवर जाऊन लिंक करून घ्यायचं आहे आणि जर असेल तर तुम्हाला इथं त्या मोबाईल नंबरचे शेवटचे 3 अंक दाखवणार आहे, त्या मोबाईल नंबरवरती OTP पाठवला जातो. आता ज्या महिलेच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे, OTP जात आहे, परंतु इथं OTP टाकल्यानंतर त्यांना इनव्हॅलिड OTP असं दाखवलं जात आहे, त्यांनी काय करायचं आहे? महिलांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे, OTP येण्यासाठी उशीर लागत आहे, त्यांनी काय करायचं आहे, तुम्हाला इथं जो टाईम दिलेला आहे त्या टायमापर्यंत, त्या वेळापर्यंत तुम्हाला वाट पाहायची आहे. जर OTP आला तर तुम्हाला इथं OTP टाकायचा आहे आणि जर OTP आला नाही तर तुम्हाला परत परत ट्राय करायचा आहे. परत परत ट्राय केल्यानंतर जर तुमचा OTP चुकीचा दाखवला, जर तुम्ही OTP बरोबर टाकून हे जर चुकीचा दाखवला, इथं तुम्ही पाहू शकता OTP verification failed, invalid OTP or expired. तुमचा OTP expire झालेला असू शकतो किंवा जर बरोबर टाकून हे तुम्हाला असंच दाखवत असेल तर तुम्हाला वारंवार इथंच ट्राय करायचं आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे, आधार टाकायचा आहे आणि OTP टाकून एक तुम्ही 4 ते 5 वेळेस किंवा 10 वेळेस जर ट्राय केलं तर तुमची e-KYC प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. तर अशामध्ये ज्यांना ज्यांना OTPचा प्रॉब्लेम येत आहे त्यांचं हे सोल्युशन आहे की तुम्हाला सर्वप्रथम चेक करायचं आहे आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का, जर नसेल तर तो आधार सेंटरला जाऊन लिंक करून घ्यायचा आहे. 24 तासानंतर तुमचा मोबाईल नंबर लिंक होईल. लिंक झाल्यानंतर इथं त्या महिलेचा लाभार्थी आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यावरती OTP जाईल. OTP टाकल्यानंतर जर OTP invalid दाखवत असेल तर तुम्हाला वारंवार ट्राय करायचं आहे. हे दोनच सोल्युशन आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.